सर्वसामान्य नागरिकांना संजीवनी असणारे रुग्णालय म्हणून सावित्रीबाई फुले रुग्णालय ओळखलं जातं, परंतु महापालिकेच्या सरकारी काम या धोरणामुळं सध्या या रुग्णालयाची इमारत आणि आरोग्य सुविधाच आजारी पडली आहे. हॉस्पिटलच्या इमारतींना गळती लागली असून जनरल वॉर्डमध्ये रुग्णांच्या बेडवर साचलेलं पाणी पडतंय. त्यामुळं सध्या सावित्रीबाई फुले रुग्णालयातील अवस्था दयनीय झाली आहे. याकडं प्रशासनाचं लक्ष कधी जाणार अशी चर्चा सध्या नागरिकांमध्ये सुरू आहे. सर्वसामान्य नागरिकांना संजीवनी असणारे रुग्णालय म्हणून सावित्रीबाई फुले रुग्णालय ओळखलं जातं, परंतु महापालिकेच्या सरकारी काम या धोरणामुळं सध्या या रुग्णालयाची इमारत आणि आरोग्य सुविधाच आजारी पडली आहे. काल रात्री झालेल्या प्रचंड पावसामुळं इमारतीमध्ये जनरल वॉर्डमध्ये पाणी गळती सुरू झाली आहे. त्यामुळं रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष का? रुग्णांना हॉस्पिटलमध्येही हा त्रास का? प्रशासन याकडे कधी लक्ष देणार असा सवाल सध्या नागरिकातून विचारला जातोय. या निमित्तानं कोल्हापूर महापालिकेच्या सावित्रीबाई फुले रुग्णालयातील बेभरवशाचा कारभार आज वेशीवर टांगला जातोय.